हातकणंगले येथे दुय्यम निबंधक कार्यालयातील भ्रष्टाचाराविरोधात शिवसेनेचे ठिय्या आंदोलन. माहिती अधिकार महासंघाचा आंदोलनास पाठिंबा. हातकणंगले येथील दुय्यम निबंधक श्रेणी 1 खरेदी विक्री कार्यालयातील भ्रष्टाचाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीनं आजपासून हातकणंगले दुय्यम निबंधक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनास सुरुवात करण्यात आली.
या आंदोलनात शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय चौगले, उपनेते संजय पवार, अस्लम सय्यद, केशव पाटील, उमेश शिंदे, गणेश नाईक, अमोल देशपांडे यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. दरम्यान या आंदोलनास माहिती अधिकार महासंघ हातकणंगले तालुका यांच्या वतीनं तालुका अध्यक्ष देवदास कांबळे यांनी जाहीर पाठिंबा देत प्रत्यक्ष आंदोलनस्थळी उपस्थित राहून शासनाच्या भ्रष्ट कारभाराचा निषेध व्यक्त केला. या आंदोलनात 8 ऑक्टोबर 2023 ते 9 ऑक्टोबर 2023 दरम्यान झालेल्या फाईल व्यवहाराच्या चौकशीसह संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली.
दुय्यम निबंधक कार्यालय आणि महसूल यातील भ्रष्टाचाराचा जे आगार आहे त्या आगाराचा पर्दाफाश करण्यासाठी या विभागातील जिल्हाप्रमुख संजयजी चौगुलेच्या नेतृत्वाखाली आज इथं ठिय्या आंदोलन सुरू आहे. कागदोपत्रीसह म्हणजे एकतर बाप किंवा श्राद्ध घाला अशा पद्धतीने आज आम्ही इथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे. खोटे दस्ता असू देत, बोगस सही शिक्के असू देत आणि त्या नोंदणी करायची आणि मग चुकीचं आहे म्हणून परत सरकारने ती रद्द करायची, हा जो प्रकार चाललेला आहे हा प्रेमापोटी चाललेला नाही, पैसे मिळवण्यापोटी चाललेला आहे. एकेकाच्या जर दुय्यम म्हणजे कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, त्याची संपत्ती मोजली तर लक्षात येईल किती पैसे लोक मिळवतात. आमचं मत असं आहे की सर्वसामान्य न्याय इथे मिळत नाही, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात चाललेला आहे आणि पुरानिशी संजय चौगुलेने हा भ्रष्टाचार उघड केलेला आहे. संबंधित माणसाचं जे प्रमोशनचं जे आता डांगोरे पिटत आहेत ते प्रमोशन जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत इथल्या ह्या अधिकाऱ्याचं प्रमोशन करू नये, ह्या माणसाची संपत्ती चौकशी करावी आणि जे जे ह्या कारकिर्दीत 2-3 वर्षामध्ये बोगस कागदपत्र झालेले आहेत त्यांच्यावर गुन्हे नोंद करून त्यांना गजाआड करावं अशी आज आमची मागणी आहे.
महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, हातकणंगले. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.